भाजप महिला अध्यक्षा दीपा गावंड यांचा भाजपला रामराम. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश. ठाण्यातील भाजपच्या महिला आघाडीला मोठा धक्का बसलाय. ठाणे शहर महिला अध्यक्षा दीपा गावंड यांनी भाजपला रामराम ठोकत आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात प्रवेश केला. दीपा गावंड या दोन हजार सतराच्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीत भाजपच्या उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेल्या होत्या आणि त्यांना चार ते पाच हजारांहून अधिक मतं मिळालेली होती. कळवा परिसरातील मोठा जनसमुदाय त्यांच्या पाठीशी आहे. त्यांच्यासोबत अनेक तरुण व महिला कार्यकर्तेही राष्ट्रवादी शरद पवार गटात दाखल होणार आहेत. या प्रवेशामुळे कळव्यात भाजपला मोठं खिंडार पडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे नुकतेच कळवा मुंब्रा मतदारसंघातील काही नगरसेवकांनी शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. मात्र आता भाजपमधील कार्यकर्ते राष्ट्रवादीत दाखल झाल्यानं येणाऱ्या महापालिका निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटानं आपली ताकद दाखवण्याचा स्पष्ट संदेश दिला.
नाही, कारण असं काही मी सांगणार नाही. मी थोडक्यात आज चार वाक्यातच संपवणार आहे. बघा, फुले, शाहू आणि आंबेडकरांच्या विचारांच्या वारसाला आम्ही सांभाळून म्हणजे इथे आज प्रवेश केलेला आहे. मागील सोळा वर्ष मी भारतीय जनता पार्टी पक्षात कार्यरत होती. ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पद भूषविलेले आहे. दोनदा निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे राजकारण अगदी जवळून बघितलं आहे. पण या सोळा वर्षात जो कळव्याचा विकास घडला ते फक्त एकच म्हणजे नामांकित आमदार जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या माध्यमातून आम्ही घडलेला बघितलेला आहे. आणि जेव्हा आपण ग्राउंडवर कामं करतो तेव्हा आपण ग्राउंडचीच कामं बघतो. आम्ही ज्या कळव्यात जातो मी कळव्याचाच विकास बघणार, मी काय केंद्रात नाही जाणार. त्यामुळे कळव्याच्या विकासासाठी अजून ताकद लढवून देण्यासाठी किंवा माझी ताकद वाढवण्यासाठी मी आज आपले आमदार फक्त जे ज्यांनी विकास केला त्यांच्याबरोबर मी डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. बाकी जसं साहेब काम सांगतील, काम करतील, आम्ही त्यांच्याबरोबर सदैव आहोत.
यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये प्रवेश केला आहे. खास करून त्यांनी कळव्यामध्ये आणि ठाण्यामध्ये सगळ्याच पक्षांमध्ये होत असलेली गद्दारी बघून त्याचा वीट येऊन त्यांना किळस वाटायला लागली आणि त्या एका गोष्टीमुळे त्यांनी विकासाचा जो आलेख त्यांनी कळव्यात बघितला आहे, त्या कळव्याच्या आहेत, त्यामुळे तो आलेख बघून त्यांनी निर्णय घेतला की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात प्रवेश करू.
आगामी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये अ, शरदचंद्र पवार गटाची ताकद वाढणार का? पक्षप्रवेश.
नाही, प्रत्येक कार्यकर्ता जेव्हा येतो तेव्हा निश्चितच ताकद वाढत असते. प्रत्येक कार्यकर्ता ताकद घेऊनच येतो. सर्वसामान्यांच्या त्याच्या मागे ताकद असते आणि त्या ते घेऊन असतात, घेऊन येत असतात.
सर, पाहिलं तर तुमच्या पक्षातले जे नगरसेवक आहेत ते शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेल्याने शिवसेने शिवसेनेचे काही कार्यकर्ते असतील जे इच्छुक होते ते मोठ्या प्रमाणात नाराज आहेत, बीजेपीचे देखील नाराज आहेत, त्यांची संधी हुकली आहे, त्यांच्यासोबत काही
नाही, असं आहे की मला दुसऱ्याच्या घरात कोण नाराज आहे आणि कोण, कोण काय खाते, कोणाच्या ताटात काय आहे हे कधीही बघण्याची सवय नाही.
ते पक्षप्रवेश करतील की येणाऱ्या काळात?
मला काय करायचं आहे?
मला काय करायचं? आम्ही ताकदीने लढू एवढंच सांगतो.
तुम्ही बोलताना उल्लेख केला की अनेक नगरसेवकांसोबत आमच्या पैशांच्या थैल्या ठेवल्या होत्या, पण ते ताकदीने इथे उभे.
हे काय इथे हा काय अरविंद मोरे इथे समोर उभा आहे, त्याच्या समोर त्याला दाखवली, बघ तुझी थैली ठेवली आहे, घेऊन जा, आम्ही काय थांबणार नाही, तूही थांबू नको. हा समोर उभा आहे, मी त्या काय मागे पुढे बोलत नाही, हा तर समोर उभा आहे. पैशांच्या थैलीचं तर राजकारण आहे, बाकी आहे काय महाराष्ट्रात दुसरं करतायत काय? काहीच नाही. सगळं पैसा फेको तमाशा देखो अशातला प्रकार चालू
आज दिवाळी पहाटचा कार्यक्रम ठाण्यामध्ये मोठ्या उत्साहात पाडला पार पडला. शिंदेच्या शिवसेनेने आयोजन केलं होतं, परंतु राजन विचारेंनी जे आहे ते दिवाळी पहाटचा कार्यक्रम कुठेतरी टाळला. त्यांचं म्हणणं पूरग्रस्तांना या दिवाळीच्या माध्यमातून मदत कुठेतरी केली जाईल.
आहे. ते ठीक आहे, त्याच्यावरती फार चर्चा करण्याची काय गरज.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.